श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुरुपुष्यामृत योग आणि आज आहे शाकंभरी पौर्णिमा. तर आपल्याला रात्री कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. तर आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण त्या प्रयत्नांना यश मिळत नाही. कारण का, घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक शक्ती असतात. या नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी पौर्णिमेचा दिवस म्हणा, अमावस्येचा दिवस म्हणा, हे दिवस खूप पवित्र आणि खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यासाठीच घरातील हे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आज कापूरचा एक उपाय करायचा आहे. आता संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरुपुष्यामृत योगामध्ये खरेदी केले जाणारं सोनं, चांदी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत जाते. आणि त्याचबरोबर बघा, शाकंभरी पौर्णिमा, पौर्णिमेचे हे जे व्रत असतं तर ते माता लक्ष्मीला समर्पित असतं. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी आपण अनेक असे काही उपाय आणि काही सेवा करू शकतो, याने माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हा जो आजचा एक उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? संध्याकाळी तुम्ही पाच नंतर कधीही करू शकता. याला तुम्ही उपायसुद्धा म्हणू शकता किंवा सेवासुद्धा एक प्रकारची तुम्ही म्हणू शकता. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे. भीमसेन कापूर असतो तर तो घ्या, तो घेतला तरीही चालेल किंवा आपला साधा कापूर असतो तो घेतला तरीही चालेल. एखाद्या वाटीमध्ये किंवा मातीच्या पंतीमध्ये वगैरे किंवा ज्यामध्ये तुम्ही रोज घरामध्ये जर कापूर जाळत असाल तर त्या भांड्यामध्ये तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे. दोन ते तीन वड्या तुम्हाला या कापूरच्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर प्रथम हा कापूर तुम्हाला संपूर्ण घरातून फिरवायचा आहे. संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर त्याच्याबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर तुम्हाला ही पिवळी जी मोहरी आहे तर त्या कापूरमध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. कापूर आपल्याला जाळायचा आहे. कापूर जाळत असताना आपल्याला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्रम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, तुम्हाला ते मिळून जाईल. जोपर्यंत कापूर जळत आहे, जोपर्यंत आपलं कनकधारा स्तोत्रम म्हणून होत नाही तोपर्यंत आपल्याला हा जो कापूर आहे तो जाळत राहायचा आहे. कापूर संपायला लागला की आपल्याला परत त्यामध्ये थोडासा एक्स्ट्राचा कापूर जो आहे तो टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कनकधारा स्तोत्रमची जी सेवा आहे तर ती आज रात्री करायची आहे. तर नक्की तुम्ही आज रात्री ही कनकधारा स्तोत्रमची सेवा तुमच्या घरामध्ये रुजू करा, कारण गुरुपुष्यामृत योगात आणि शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी कापूर जाळून जर आपण कनकधारा स्तोत्र जर म्हटलं तर माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. जोपर्यंत आपलं कनकधारा स्तोत्र म्हणून होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे जे कापूर आहे तर तो जाळतच राहायचा आहे. अगदी एक एक वडी तुम्ही टाकत चालायची आहे. अगदी एक ते दोन मिनिटाची सेवा आहे. दोन मिनिटामध्ये आपलं हे कनकधारा स्तोत्रम जे आहे तर ते म्हणून होतं. तर नक्की तुम्ही ही सेवा तुमच्या घरात रुजू करा. तुम्हाला या सेवेचा खूप छान अनुभव येईल. आपल्या घरातील जे काही दोष आहेत, नकारात्मक शक्ती आहे तर त्या जर दूर करायच्या असतील तर आजचा उपाय अतिशय प्रभावी आहे. पाच नंतर कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. संध्याकाळी पाच नंतर कधीही करू शकता. त्यानंतर बघा, हा जो कापूर आहे तो जळाल्यानंतर त्यामध्ये खाली जी राख उरते ना तर ती एखाद्या झाडाखाली टाका किंवा पाण्यात विसर्जित करा किंवा एखाद्या तुमच्याकडे जर निर्माल्याची जागा असेल तिथे टाका. तर कशाही पद्धतीने ती राख जी आहे तुम्ही टाकून दिली तरी चालेल. तर आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा, घरामध्ये जे काही दोष आहेत ते दूर करा, घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.